लव्ह जिहादाविरोधात रणशिंग फुंकले, महाराष्ट्रात तात्काळ कडक कायदा करा, सकल हिंदू समाजाच्या महिलांचा शासनाला इशारा. लव्ह जिहाद व सक्तीचे धर्मांतरण रोखण्यासाठीचा कायदा लागू करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या महिलांकडून शासनाला स्मरणपत्र. आगामी अधिवेशनात गुजरात, उत्तर प्रदेश राज्याप्रमाणे महाराष्ट्रातही कायदा लागू करण्याची मागणी. महाराष्ट्र शासनाने चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लव्ह जिहाद व सक्तीचे धर्मांतरण रोखण्यासाठी विशेष समिती गठीत केली होती. मात्र वर्ष उलटूनही समितीचा अहवाल व ठोस कार्यवाही न झाल्याने आज जिल्हाभरातील तहसील कार्यालयांमध्ये सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांकडून प्रशासनाला स्मरणपत्र देण्यात आले. उत्तर प्रदेश, गुजरातप्रमाणे महाराष्ट्रातही कडक कायदा व्हावा या मागणीसाठी सकल हिंदू समाजाकडून जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शासन निर्णयाची फोटो फ्रेम भेट देऊन येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात प्रभावी कायदा करण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या महिलांकडून करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला, तरुणी तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
तेरा फेब्रुवारीला गेल्या वर्षी एका एक समिती स्थापन करणार असं सरकारने सगळ्यांना इथे निवेदन दिलं होतं, आश्वासन दिलं होतं आणि त्याचीच सरकारला स्मरणपत्र म्हणून आज आम्ही एक जो जी आर त्यांनी काढला होता तोच आज त्यांना भेट म्हणून दिलेला आहे. मागच्याच आठवड्यात नगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्राम भैया जगताप यांनी सांगितलं होतं की सुमारे लाखभर हिंदू महिला आणि मुली ज्या आहेत त्या आता अद्यापही बेपत्ता आहेत, त्यांचं पुढं काय होतंय त्याचा तपास लागत नाहीये. आणि हीच गोष्ट मागच्या वेळेला विधान भवनात मंगल मंगलप्रभात लोढा यांनी ऑफिशियली सभागृहात मांडली होती की हिंदू महिला आणि मुली ज्या आहेत त्यांचं लक्षणीयरित्या ज्या बेपत्ता होण्याचं प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. तर मग जर गेल्या वर्षी जी आर काढला असेल तर सगळी तुमची पूर्ण बहुमताने सत्ता असताना सुद्धा हा कायदा का आणला जात नाहीये असा आम्हाला सरकारला या निमित्तानं प्रश्न विचारायचा होता. लव्ह जिहाद या इतक्या घटना रोजच्या रोज समोर येत आहेत आणि तरी देखील याच्यावर कुठलीही कार्यवाही होत नाही, या विरोधात कायदा होत नाही. बाकीचे जे काही राज्य असतील, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, आसाम आणि इव्हन कर्नाटकात सुद्धा हा लव्ह जिहाद विरोधी कायदा आलेला आहे. तर मग महाराष्ट्रात पूर्ण बहुमतानं जर सगळं सत्तेत सरकार असेल तर मग महाराष्ट्रात हा कायदा येण्यासाठी नेमकं कुठली अडचण आहे या निमित्ताने आम्ही या सरकारला विचारू इच्छितो. आज आम्ही त्या निमित्तानंच जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.